परमार्थ असा एक सगळ्यात लोकांचा परमार्थाच्या संकट नियतीनं प्रारब्धान सगळ्यांच्या जीवनात येतात फक्त परमार्थ करणाऱ्या माणसांना केसो असण्याची शक्ती ईश्वर प्रदान करत असतो संकट देवाला त्याची पोर त्याच्या डोळ्या देखील मारताना पाहिले कृष्ण मनुष्य देहात छप्पन्न कोटी या जर डोळ्या देखील संकट त्याचे रामाचं शिवण जीवन शिवण तपास कर्मे श्रीराम मानवी देहात देव आला तर त्यालाही मानवी देहाचे सुख दुःखाचे भोग सरले नाही चौदा वर्षाचा फक्त आलेल्या संकटाला समर्थपणे तोंड देण्याचं सामर्थ्य परमार्थिक लोकांच्या अंगी ईश्वर कृपेने येत असत हे गोड वाक्य सांगतो शरीरावर केस की शास्त्र सांगतो साडेतीन गोठे आहे आपण पकळ धर्म पुष्कळ म्हणून धर्म असंख्य म्हणून आगणित एका हिंदी काव्य करणारा रचना करणारी सुंदर रचना केली तो म्हणतो आकाशात जेवढ्या चांदण्या आहेत आणि तुमच्या शरीरात जेवढे केस आहे त्याच्यापेक्षाही जास्त वैरी तुमच्या जीवनात असू दे फक्त ईश्वर तुमचा सखा असू द्या तुमच्या केसालाही धक्का लागणार लिखते हो देखो ऐसा मत बताया तो बगा तो कि हिंदी मतलब रचना शिकोड़ है गगन में जितने तारे हैं उतने भी क्यों शत्रु हो गगन में जितने तारे हैं उतने भी क्यों शत्रु हो कृपा रहे रघु अर्थी तो बाल भी बाका ना है शब्द का मांग है ना हर ये देवड़ी के गाथ कितना है कहीं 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 शब्द कौन कर बोर है तो क्योंकि निर्माण केल्या असतील किंवा आडगडीत पडले पडले असतील माय बापे केवळ कासिन आपण तेवढी नाही पण आपण घेतो प्रमाण म्हणून घेतो घ्यायला मला वाटतं अडचण आहे आई माझ्यापेक्षा चांगली किती चांगलं नाहीतरी साडे लहान

ना त्याला बाण लावला आणि समोर निशाणा लावला की त्या दृशितो बाण शिकार्याला घेऊनच खाली येणार माझा जानवरो इतिहासअसलेला शिकार त्याच्या नजर कबुतर होती बाण आता त्याच्याला धनुष्य बाण लावला प्रति